Rajyamajha News, आपल्या हक्काची डिजिटल वाहिनी. या बातमीचे प्रायोजक आहेत राम empire, biggest tower with hitech amenities. Book your home now.
Badlapur एमआयडीसीत company मालकांनीच green बेल्टची जागा लाटत त्यावर कंपन्यांचा विस्तार केल्याचा आरोप भाजपाचे माजी नगरसेवक संभाजी शिंदे यांनी केलाय. या कंपन्यांवर एमआयडीसीने कारवाई करण्याची मागणीही त्यांनी केली आहे. एमआयडीसीतील प्रदूषण नियंत्रणात राहावं यासाठी प्रत्येक एमआयडीसी क्षेत्रात ग्रीन बेल्ट तयार करण्यात येतो. बदलापूर एमआयडीसीत 2022च्या विकास आराखड्यानुसार 50 ते 60 एकरांचा पट्टा हा ग्रीन बेल्ट म्हणून दाखवण्यात आलाय. प्रत्येक कंपन्यांच्या बाजूला ठराविक जागा ही झाडं लावण्यासाठी सोडण्यात आली आहे. मात्र प्रत्यक्षात पाहणी केली असता कुठेही मोकळी जागा दिसून येत नसल्यानं ग्रीन बेल्टच्या जागेवर कंपन्यांनी अतिक्रमण करून आपल्या कंपन्यांचा विस्तार केल्याचा आरोप भाजपाचे माजी नगरसेवक संभाजी शिंदे यांनी केलाय. बदलापूर एमआयडीसीत मोठ्या प्रमाणात रासायनिक कंपन्या असून त्यांच्यातून होणारं वायू प्रदूषण ग्रीन बेल्टमुळे कमी होऊ शकतं. त्यामुळे ग्रीन बेल्टवर अतिक्रमण करणाऱ्या कंपन्यांवर एमआयडीसीने कठोर कारवाई करण्याची मागणी संभाजी शिंदे यांनी केली आहे.
MIDC क्षेत्रामध्ये जवळजवळ 50 ते 60 एकरच्या आसपास जागा ही ग्रीन बेल्ट आहे आणि ती मुख्य रस्त्यांना लागून आहे. अनेक ठिकाणी अतिक्रमणं झालेली आहेत. ही अतिक्रमणं तातडीनं MIDCने काढण्याची आवश्यकता आहे. आज 40-50 वर्षापासून त्या ठिकाणी MIDC आहे. हा प्लॅन 2022चा आहे. 2022 साली या ठिकाणी ह्या ग्रीन बेल्ट होत आहेत त्या ठिकाणी, पण हे ग्रीन बेल्ट MIDCकडनं डेव्हलप केले जात नाहीत. या सगळ्या बाबींची चौकशी होण्याची गरज आहे. जे अतिक्रमित प्लॉट असतील त्यावरचं अतिक्रमण काढून टाकलं पाहिजे. ह्या रासायनिक कंपन्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये धूर सोडला जातो, पण हा ग्रीन बेल्ट सगळा अतिक्रमित असल्यामुळे किंवा या ग्रीन बेल्टमध्ये MIDCने कुठल्याही प्रकारच्या सुधारणा न केल्यामुळे आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये प्रदूषण वाढलेलं आहे आणि याला सर्वस्वी MIDC जबाबदार आहे.